नमस्कार. आपला तोच विषय, लग्नाची गरजच काय? बघा, आपल्या समाजात एखादी गोष्ट रुजवायची असेल ना, तर पहिले जाहिरात घातली जाते. जशी बघा मॅगी घालायची होती समाजामध्ये, तर मॅगी मोठ्या मोठ्या ॲक्ट्रेसला वगैरे घेऊन मुलांना, लहान मुलं आणि ॲक्ट्रेस हेच महत्त्वात वापरले जातात. आणि मॅगी रुजवली का त्याच्या आधी आपल्या घरात पाहुणे आले तर 5 मिनिटात नाश्ता, पोहे, उपमा हे होत नव्हतं? होत होतं. पण नको, पण ती वस्तू घालायला तुम्हाला आकर्षक पद्धतीने दाखवली जाते. ह्याच पद्धतीने शॅम्पू असू दे, टूथपेस्ट असू दे, ह्या आपल्या समाजामध्ये घातल्या गेल्या. आणि मग आता आपल्याला असं वाटतं, अरे आपण ते करत नाही म्हणजे आपण मागासलेलो. आता त्याच पद्धतीने थर्ड ग्रेड एक ॲक्ट्रेस येऊन सांगते की मी टेस्ट ड्राईव्ह घेतली तर हा माझा अधिकार आहे, तू टेस्ट ड्राईव्ह घे किंवा तू टेस्ट ड्राईव्ह दे, तर तुझा हे आहे. ते येऊन चार लोकांमध्ये समाजामध्ये सांगण्याची तुला लाज वाटत नाही, पण तुला मॉडेल मानणारे, तुला काही इम्पॉर्टन्स देणारी तरुणाई ह्याच्यामध्ये भरकटतात. आणि मग त्यांनाही वाटतं की काय झालं, आपण विवाहबाह्य किंवा विवाहाआधीच वेगवेगळे संबंध ठेवले आणि प्रयत्न केला, ते एक एक्सपिरियन्स घेतला तर काय चुकीचं आहे. प्रत्येक गोष्टीचं म्हणजे प्रत्येक ह्याची अशा पद्धतीने आपण आपल्या मनामध्ये रुजवलं जातं, अशा पद्धतीने हे ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करून आपल्या गोष्टीमध्ये रुजवलं जातं आणि मग आपले संस्कार मागे पडले जातात आणि आपण हळूहळू त्याच गोष्टी योग्य आहेत असं म्हणायला लागतो. तरुणाई तशी भरकटली जाते. तसंच आज लिव्ह इन रिलेशनमध्ये जातात. बाकीच्या वेळेला सगळं लग्नाचा विषय काढला की असंच पाहिजे, तसंच पाहिजे, सेफ्टीच पाहिजे, एवढंच वयाचा पाहिजे, असंच उंचीचं पाहिजे, एकमेकांचं कम्पॅरिझन सगळ्या बाबतीत करतील. पण लिव्ह इनच्या वेळेला सगळ्या गोष्टी कुठेही मोजमाप मोजपट्टी नसते. मग त्यावेळेला फक्त मला इच्छा आहे, माझी इच्छा पूर्ण करायची आहे, म्हणजे जबाबदारी नको, तडजोड नको थोडक्यामध्ये, आणि फक्त एन्जॉयमेंट हवं आहे. पूर्वी असं म्हणायचं की मुलींना देवाने सिक्स सेन्स देऊनच जन्माला केलेलं आहे. समोरच्या माणसाच्या नजरेतूनच कळायचं की तो ममत्वाने बोलतो आहे का कामुकतेने बोलतो आहे, केलेला स्पर्श हा चुकून झालेला आहे का जाणून बुजून केलेला आहे. हा सिक्स सेन्ससुद्धा आपण घालवून बसलो आहे की काय समाजामधल्या मुली, असं वाटायला लागलं. कुठेही बेफाम कशाही वागतात, कुठेही कसेही राहणं, कितींदा कोणी तुम्हाला टाळी मारण्याच्या ह्याने हात हाताळतात, उगाचच तुमच्या नको त्या भागाला हात लावला जातो, पण काहीच वाटत नाही. किंबहुना स्वतःच पुढाकार घेऊन मुलीसुद्धा अंगावर पडतात. एक लक्षात ठेवा, लाज हा मोठा दागिना आहे प्रत्येक स्त्रीचा आणि घर हे प्रत्येक स्त्रीला हवं हवं असतं. पुरुष कुठेही उभा राहून शी शू करू शकतो, कपडे बदलू शकतो, काहीही करू शकतो, पण बाईला तसं नाही. अनादी काळापासून प्रोटेक्शन, घर ही संकल्पना बाईसाठी, बाईनेच बाईसाठी निर्माण झालेली आहे. पण आता काय राहिलेलंच नाही ह्या गोष्टीचा. आणि हेही बघितलेलं आहे की फसणाऱ्या मुली शिकलेल्या, अगदी बऱ्यापैकी चांगल्या शिकलेल्या मुली फसतात. ह्याचं वाईट वाटतं. म्हणजे हे फक्त पुस्तकी शिक्षण घेतलेलं आहे त्यांनी, असं झालं ना. त्यांना व्यवहारी शिक्षण, सांस्कृतिक शिक्षण मिळालंच नाही आहे. त्यांना आपल्या स्वतःच्याबद्दलची आपली क्रेडेन्शियल वाढवायची हे कळतच नाही आहे त्यांना. मी कसंही जगलं, माझा मी एन्जॉय केलं, माझं मी राहिलं, पुढे इन फ्युचर त्याचा काय लाँग रनमध्ये फरक पडेल, तुमच्या मानसिक किती कुचंबणा होईल, ह्याचा काहीच विचार केला जात नाही. त्यामुळे मला खूप वाटतं की तरुणाईने खूप विचार करावा आणि ह्याचा जास्त मी मुलींना हे देईन की देवाने तुम्हाला स्त्री म्हणून एक निर्माती म्हणून तुम्हाला जन्माला घातलेलं आहे. तुमच्या हातात आहे पुढची पिढी घडवणं, जन्माला घालणं आणि घडवणं. तर निर्माती आहात तर एका निर्मातीप्रमाणे चांगलं जगा आणि जेणेकरून पुढची पिढीसुद्धा चांगली जगू शकाल. तुम्ही माझं ऐकता याबद्दल खूप खूप आभारी आहे.